मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नमस्कार. भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता युवा मोर्चा सातपूर विभागाच्या कार्यकारिणी नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत. नुकतीच भारतीय जनता पक्षाचे मंडलाध्यक्ष श्री भगवान काकड यांनी आपली कार्यकारिणी जाहीर केली आहे. तर भारतीय जनता युवा मोर्चाचे सातपूर मंडलाचे अध्यक्ष श्री गौरव बोडके यांची पुन्हा एकदा सातपूर मंडलाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यानिमित्ताने सन्मानच्या कार्यालयात भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ता श्री गोविंदराव बोरसे या ठिकाणी आलेले आहेत. या निमित्ताने मी आमचे कार्यकारी संपादक योगेश घुगे यांना विनंती करतो, त्याचप्रमाणे श्री भगवान काकड आणि गोविंदराव बोरसे यांना विनंती करतो की गौरव बोडके यांचा त्यांनी सत्कार करावा. या निमित्ताने मी गोविंदराव बोरसे यांना विनंती करतो की आपण त्यांना शुभेच्छा द्याव्यात.
आज गौरव बोडके यांची जी भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळ युवा मोर्चा अध्यक्षपदी निवड करण्यात आली, ही सार्थ निवड आहे. आणि गौरव बोडके गेल्या जवळजवळ आठ ते नऊ वर्षापासून बघतो की पोटतिडकीने कार्य करून पक्षाची प्रतिमा उंचवण्यासाठी आणि पक्षाचे वेगवेगळे कार्यक्रम राबवण्यासाठी अथक मेहनत करत असतात. तर मी सर्वप्रथम गौरव बोडके यांचं तर मी अभिनंदन करतोच, पण त्यांची नेमणूक करून आणि सातपूर मंडळाची शान वाढवणारे भगवान काकड यांचं पण मी अभिनंदन करतो की त्यांनी खऱ्या अर्थाने या युवा मोर्चाच्या पदाला न्याय दिला आहे आणि गौरव बोडके यांची निवड केलेली आहे.
भारतीय जनता पक्षाच्या मंडलाध्यक्षपदी भगवान काकड यांचीसुद्धा पुन्हा निवड झालेली आहे आणि एक चांगली टीम ते तयार करतायत. मी भगवान काकड यांना विनंती करतो की त्यांनी या निमित्ताने दोन शब्द बोलावेत.
काल भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आणि जे आपण आज इथं सन्मानच्या कार्यालयात जे आपण इथं उपस्थित आहोत, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सातपूर मंडळाच्या अध्यक्षपदी गौरव बोडके यांची जी नियुक्ती करण्यात आलेली, त्यांनी जे मा मागील त्यांचा जो कार्यकाळ होता, अमोल त्यावेळेस मंडलाध्यक्ष होते, त्यावेळेस त्यांची नियुक्ती झाली होती स प्रथमतः. तर त्यांनी त्या मागच्या कार्यकालामध्ये खूप असं चांगलं काम केलं, इथं युवकांचं मोठं असं संघटन उभं केलं आणि जी मा राज्य कार्यकारिणी सातपूर मंडळामध्ये झाली, त्या राज्य कार्यकारिणीच्या वेळेस त्यांनी खूप अशा युवा मोर्चाच्या शाखा ओपन केल्या आणि त्यावेळेस आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि सध्याचे उपमुख्यमंत्री सा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सातपूरमध्ये मो मोठ्या प्रमाणात अशा शाखांचं त्यांनी उद्घाटन केलं आणि ह्या कार्याची दखल घेऊन सर्वांमते गौरवचं नाव सुचवण्यात आलं आणि त्याची आम्ही निवड केली.
त्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चाचे सातपूर मंडल अध्यक्ष गौरव बोडके हे सत्काराला उत्तर देतील.
सर्वप्रथम मागील कार्यकाळात जे काही काम करण्यात आलं, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष मी होतो, पण बाकी मंडळाने मला जे काही सहकार्य केलं आणि सर्वांच्या सहानुभूतीने हे काम जे उभं राहिलं सातपूरमध्ये, त्यामुळे मी सर्वांचा धन्यवाद म्हणाल पहिले. आणि मला अपेक्षित नव्हतं की परत माझी फेरनिवड अध्यक्ष म्हणून करण्यात येईल, पण एक कामाची पावती आपण म्हणतो, कामाची पावती म्हणून आमचे आमदार असेल यांनी जी निवड केली, परत यांना येणाऱ्या काळात अध्यक्षपदाची आणि कार्याची पूर्णपणे काम करून दाखवण्याची ग्वाही देतो. धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.